काय बिमाऱ्या चालू आहे? हा, मग आता आपण काल तुम्हाला ते काल जी पद्धत सांगितली होती त्या पद्धतीने जर लक्षात ठेवलं ना, पुरंच्या पुरं चार्ट तुमचा लक्षात राहते, है ना. तर एक मी तुम्हाला फास्टमध्ये जे काल आलते नाही त्याला लवकर सांगून देतो. काय करायचं, तुमच्या घरातले लोक घ्यायचे, हा इकडं पूर्ण रिपीट करून दाखवा. तुमच्या घरातले लोक घ्यायचे, त्याले त्याच्या याच्यावरून आपण पुरा पुरा चार्ट लक्षात ठेवू शकतो. कशाचा? विभक्तीचा. विभक्तीचा आपल्याला चार्ट जर लक्षात ठेवायचा आहे तर पहा त्या विभक्तीच्या चार्टमध्ये कोण कोण राहते. पहिले विभक्ती आहे, पहिले कोण आहे? विभक्ती. त्याच्यानंतर विभक्ती प्रत्यय आहे. काय आहे? विभक्तीचे काय आहे? प्रत्यय आहे. प्रत्यय, विभक्तीचे काय आहे? प्रत्यय. त्याच्यानंतर जरा ते कारकार्थ, कारकार्थ, ह्या कारकार्थ काय होय काय नाही होय हे सगळं सगळं आपण डिटेलमध्ये नंतर आपण शिकणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे. विभक्ती कोणत्या कोणत्या विभक्ती आहे? विभक्तीचे प्रत्यय जे आहे ना, विभक्तीचे प्रत्यय हे जे आहे ना दोन वचनाचे असते. ठीक आहे. विभक्तीचे प्रत्यय किती वचनामध्ये असते? दोन वचनामध्ये असते. एक आहे त्याच्यामध्ये एक वचन, एक आहे एक वचन आणि एक आहे अनेक अनेक वचन. एक आहे एक वचन आणि एक आहे अनेक वचन. आता विभक्ती पहिली पाहतो आपण प्रथमा. कोण आहे? प्रथमा. प्रथमा म्हणजे तुमचे वडील, वडील बाबा पप्पा. ठीक आहे. पहिले तुमचे वडील, वडील बाबा पप्पा हे घरातले प्रथम व्यक्ती आहे. घरातले कोण आहे? प्रथम व्यक्ती आहे. लक्षात आलं काय? इमॅजिनेशन करायचं, आपल्या घरातले प्रथम कोण आहे? बाबा आहे. ठीक आहे. तर यांना एक वचनात आणि अनेक वचनामध्ये प्रत्यय असते काय? तर नाही. नाही म्हणजे प्रत्यय म्हणजे आपण काय घेऊ? नियम. तो व्यक्ती आपल्या घरात नियम बनवणार आहे, तोच व्यक्ती आपल्या घरात नियम बनवते, प्रथम व्यक्ती. त्याला कोणतेच त्याला प्रत्यय वगैरे लागत नाही. पण तो घरचा काय आहे? प्रथम व्यक्ती कर्ता पुरुष आहे. काय आहे तो? कर्ता. काय आहे तो? कर्ता. म्हणून प्रथमा जी आहे लक्षात ठेवा, विभक्ती कोणती आहे? प्रथमा. घरचे काय होते? बाबा होय. आणि कारकार्थ कोणता येईल त्याचा? कर्ता. त्याच्यानंतर नंबर 2 येते कोणता? द्वितीया. कोणता येते? द्वितीया. द्वितीया, द्वितीया तुमची आई. द्वितीया कोणी? तुमची आई. ठीक आहे. 2 नंबरची व्यक्ती कोण आहे? आई. आई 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 बा आई आई कशी आहे? सहन करणारी आहे. आई कशी करते? सहन करते. सहन करते म्हणजे जो सहन करते त्याला काय म्हणतो आपण? कर्म. जो सहन करते त्याला काय म्हणतो? कर्म. आणि तिचे नियम कोणते आहे? स ला ते आणि स ला ना ते.
है ना. सला ते नाते जपते, ते नाते कोण? आई. नाते सला ते सला नाते, नाते नाते जपते असं लक्षात ठेवायचं. नाते द्वितीय आई, 2 नंबरची व्यक्ती कोण आहे? आई. ठीक आहे. नंतर घेऊ आपण तृतीया. नंतर घेऊ तृतीया. तृतीया म्हणजे तुमचा भाऊ, तुमचा भाऊ, तुमचा भाऊ तो काय करते? घरामध्ये जे काही काम आहे बाहेरची कामं करते, नेयांचं काम करते ना, नेयांचं म्हणजे नेयांचं असं लक्षात ठेवायचं. ने आणाचे कामं करते म्हणजे ने ने ए शी, एक वचनात ने शी, अनेक वचनात नी शी ई, है ना, निशी ई ही. ठीक आहे. तो काय करते? भाऊ काय करते? ने शी निशी ई, घरातले कामं करते, बाहेरचे कामं करते. आणि त्याचं नाव आहे, त्याचं नाव लक्षात ठेवा करण. तुमच्या भावाचं नाव काय लक्षात ठेवायचं? करण. त्याचं नाव करण लक्षात ठेवायचं. करण म्हणजे काय होते? साधन. करण म्हणजे काय होते? साधन. घरातलं साधन होते, है ना. ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर प्रथमा द्वितीय तृतीया झाला. आता चौथा व्यक्ती म्हणजे तुम्ही. तुम्ही म्हणजे पोरी, बहीण. ठीक आहे, है ना. तृतीया, तृतीया झालं. आता आपण घेऊ चतुर्थी. तृतीया म्हणजे भाऊ होता. चतुर्थी घेऊ. चतुर्थी, चतुर्थी कोण? चतुर्थी आहे बहीण. चतुर्थी कोण आहे? बहीण. आता बहीण काय आहे? आईसारखीच राहते. बहीण कशी आहे? आईसारखीच आहे. द्वितीयासारखीच आहे. मग जे आईचे आणि बहिणीचे प्रत्यय सारखेच आहे. कसे? स ला ते स ला ना ते, है ना. सला ते सला ना ते, आई आई आई, है ना. आई आणि बहिणीचे प्रत्यय कसे आहे? सारखे आहे. ठीक आहे. सला ते सला ना ते. आता लक्षात ठेवा, बहिणीला काय केलं जाते? बाबा काय करते? बहिणीला दान देते, दान देते. बहिणीला काय देते? दान. संप्रदान, पूर्ण पूर्ण दान देते तिला, है ना. संप्रदान, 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 संप्रदान म्हणजे दान किंवा भेट. लक्षात ठेवा, संप्रदान म्हणजे काय होते? दान किंवा भेट. ठीक आहे. चतुर्थी म्हणजे बहीण, सलाते सलानाते, तिले काय देते? संप्रदान देऊन देते, है ना, दान किंवा भेट. ठीक आहे. त्याच्यानंतर येते पंचमी. पंचमी, आता पंचमी हे होय आत्या, बुवा, है ना. कोण आहे? आत्या. पंचफुला आत्या. कोणती आत्या होय? पंचफुला आत्या. हे आपल्या घरी येते कधी? उन्हाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात. हे आपल्या घरी कधी येते? उन्हाळ्यात, हिवाळ्यात. उन्हाळ्यात हिवाळ्यात म्हणजे ऊन हुन. उन्हाळ्यात हिवाळ्यात येते ऊन हुन. आपल्या घरी येते ते उन्हाळ्यात हिवाळ्यात ऊन हुन. कधी येते ते? उन्हाळ्यात हिवाळ्यात आपल्या घरी येते. ठीक आहे ना. आणि आत्याला दान कोण दिलं होतं? आप्पानं दिलं होतं, है ना. आपल्या बाबाचे बाबा त्यांना आपल्या आत्याला दान दिलं होतं, है ना. म्हणजे आपल्या आप्पानं दिलं. मग आप्पानं दान दिलं, अप्पादान.
कारकार्थ कोणता? अपादान. आपण दान दिलं, कोणता कारकार्थ? अपादान. अपादान म्हणजे आणि आत्या कशी आपल्यापेक्षा, आपल्यापासून, आपल्या घरापासून कशी आहे ते दूर राहते, म्हणून अपादान म्हणजे काय होते? दुरावा. अपादान म्हणजे काय होते? दुरावा. लक्षात आलं काय? अपादान म्हणजे काय होते? दुरावा. अपादान म्हणजे काय होते? दुरावा. त्याच्यानंतर पंचमी नंतर येते षष्टी. ठीक आहे, पंचमी नंतर कोणती आहे? षष्टी. आता हे षष्टी आहे. षष्टी, षष्टी म्हणजे आपली काकू. आपण हिंदीमध्ये लक्षात ठेवायचं, इले चाची म्हणायचं. काय म्हणायचं? चाची. षष्टीला काय म्हणायचं? चाची म्हणायचं, चाची. आता चाची, षष्टी म्हणजे चाची, याचे प्रत्यय हेच आहेत चाची. चा, ची, चे, चा, है ना? चाची, चे, चा, बरोबर आहे. अनेक वचनामध्ये हे आपण एकाच घेतलाय ना. एक वचनात कशी आहे? चा, ची, चा, ची, चे. आणि अनेक वचनात ची, चे, चा, है ना? चाचीच्या, चिचेच्या. ठीक आहे. षष्टीचे प्रत्यय चाचीच्या, चिचेच्या. हा, चे, ची, चा, चे, ची, चा, बरोबर आहे. मग असं काही नाही आहे ना, कुठेही करा नाही, एका ह्याच्यात गेले ना झालं, असं आवश्यक नाही का इकडे इकडे तिकडे. चाची चे, चेची चा घ्या किंवा चिची चा घ्या. ठीक आहे. षष्टी चाची होय, चाची सोबत आपले संबंध आहे चांगले. चाची सोबत आपले काय आहे? संबंध, चांगले संबंध आहे. कोणासोबत? चाची सोबत आहे ना. तुमच्या काकू सोबत चांगले संबंध आहे. हा. त्याच्यानंतर षष्टी नंतर येते सप्तमी. आता हे सप्तमी जे आहे, सप्तमी, सप्तमी कोण आहे? सप्तमी कोण आहे? डान्स टीचर. कोणाची डान्स टीचर होय? भावाची, है ना. हे सप्तमी कोणाची टीचर होय? भावाची. भाऊ, ह्या भाऊ कोण आहे? तृतीया. लक्षात आलं ना? लक्षात ठेवा, भावाचीच घ्या जा. हे डान्स टीचर सप्तमी डान्स टीचर कोणाची आहे? भावाची. लक्षात ठेवा. मग सप्तमी डान्स टीचर आहे, कशी करते ते? तय्या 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 तता तय्या, है ना? तय्या तय्या कोण करते? सप्तमी डान्स टीचर आहे. आणि हिचा कारकार्थ जर पाहिला तर हिच्या जवळ डान्स करायला कोण जाते? करण जाते. कोण जाते? करण. लवकर जाते. अधिकरण.
लवकर जात तिच्याजवळ डान्स करायला, है ना. कोण? करण. कोण? सप्तमी जवळ कोण जाते? सप्तमी कशी करते? तय्या तय्या. हिच्याजवळ कोण जाते? करण. अधिकरण. अधिकरण म्हणजे काय होते? स्थळ किंवा वेळ. अधिकरण म्हणजे काय होते? स्थळ किंवा वेळ. अधिकरण म्हणजे काय होते? स्थळ किंवा, है ना. डान्स टीचर घराच्या बाहेर आहे, ठीक आहे, क्लास करायला बाहेर जाते, वेळेवर जाते, बरोबर वेळेवर जाते आणि त्या स्थळावर जाते, असं लक्षात ठेवायचं. वेळेवर जाते आणि स्थळावर जाते. कोण जाते? करण जाते, पण अधि आहे, अधिकरण लक्षात ठेवा. कोणता आहे तो? अधिकरण. सगळ्यात शेवटचा आहे कोणता? संबोधन. संबोधनचा अनेक वचनातच प्रत्यय कोणता? नो. आणि त्याचा कारक अर्थ आहे हाक मारणे. संबोधनचा कारकार्थ कोणता आहे? हाक मारणे. पुऱ्याच्या पुरा चार्ट लक्षात राहील ना? ठीक आहे, हा खूप महत्वाचा आहे, याच्यावर आपल्याला पूर्ण चॅप्टर डिपेंड आहे, ते पाहायचं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. आता काय नवीन काय पाहणार तुम्ही, तर हे जे सला ते सला नाते हे प्रत्यय पहा जे आपल्याला कोणत्या विभक्त कोणत्या शब्दाला लागत असं, ठीक आहे ना. तर प्रश्न कन्फ्युज करणारे दोनच आहे विभक्ती, एक आहे द्वितीय आणि एक आहे चतुर्थी. दोन्हीच्या सेम प्रत्यय, सला ते सला नाते. कर्माला जर लागत असेल तर द्वितीय विभक्ती होते, कर्म सोडून इतर लागत असेल तर चतुर्थी होते. पण वाक्यात दान आणि भेट जर घडत असेल तर त्याला चतुर्थी म्हणायचं, कर्माला जर लागत असेल तर. हे तुम्हाला चांगल्या व्यवस्थित पद्धतीने मी समजून सांगेल, ठीक आहे. प्रश्न जर आला तुमचा चुकणार नाही ना. बाकीचे तर लक्षातच येते, उनहुन वगैरे येते, हे सगळं लक्षात येते, तय्या तय्या वगैरे कोणाचे प्रत्यय आहे. पण एक लक्षात ठेवा, जिथं हे प्रत्यय लागले तिथं कारकार्थ होतेच असं नसते राहत, ठीक आहे ना. म्हणजेच एखाद्या प्रथमाले प्रथम कर्त्याला लागून जाते, कर्ता है ना. रामाने रावणास मारले, ठीक आहे, रामाने रावणास मारले. आता रामाने रावणास मारले, ने प्रत्यय लागला, कोणाचा या ने प्रत्यय? तृतीयाचा. कोणाचा आहे? तृतीयाचा. पण मारणारा कोण? राम. कोण आहे? काम करून आला कर्ता, म्हणजे याचा कारकार्थ कोणता आहे? कर्ता. आणि विभक्तीचा प्रत्यय कोणता लागला? तृतीयाचा. समजलं काय? असं राहणार आहे, ठीक आहे. म्हणजे याचा कारकार्थ कोणता राहते? कारकार्थ करताय लागन तो, पण विभक्तीचा प्रत्यय कोणता लागला? तृतीयाचा. ते आपण सुद्धा हे पूर्ण डिटेलमध्ये सगळंच्या सगळं पाहणार आहे. लक्षात आलं काय? ठीक आहे. सगळ्यात महत्वाचा चार्ट, आणि ज्याचा चांगला चार्ट पाठ राहील समोरचे पूर्ण आपण याचे जेवढे काही प्रश्न आहेत ते याच्यावर प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, ठीक आहे. हे विभक्ती आहे, किती विभक्ती आहे? 8 विभक्ती आहे, आणि त्याचे प्रत्यय आणि त्याचे कारकार्थ. कारकार्थ म्हणजे कारकार्थ म्हणजे कारकार्थ अर्थ कारण शब्द राहते. एखादा शब्द कोण क्रियापदासोबत काय आला? संबंध आला. ज्याचा कोणत्या म्हणजे वाक्यातील इतर शब्दांचा क्रियापदासोबत कोणत्या कारणाने येणारा शब्द म्हणजे संबंध. जसं रामाने रावण मारला म्हणजे ह्या क्रियापदासोबत कोणाचा संबंध आला? रामाचा आला. आला ना? मारणारा कोण? राम. आला ना? याच्यासोबत संबंध आला क्रियापदासोबत. मग मारणारा कोण? राम. ठीक आहे. मग कोणत्या कारणानं आला? कर्त्या या कारणानं आला. म्हणून याचा कारकार्थ कोणता आहे? मारण्याची क्रिया कोणावर होते? सहन कोण करून आला? रावण. म्हणजे हा कोण आहे? कर्म. हा कोण आहे? कर्म. हे पूर्ण आपण उद्या पाहू. ठीक आहे.